Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Eknath शिंदेंनी एका दगडात दोन पक्षी मारले. भाजपच्या गळाला लागलेल्या राजन साळवींना एकनाथ शिंदेंनी आणलं खेचून. एकीकडे रत्नागिरी जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करतंय, तर दुसरीकडे मात्र शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. आठवड्याभरात जवळपास 3 माजी आमदार उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जातील अशी माहिती समोर येत आहे. यामध्ये राजन साळवी, सुभाष बने आणि गणपत कदम यांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. माजी आमदार सुभाष बनेंचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाल्याचं देखील खात्रीलायक सूत्रांकडून सांगितलं जात आहे. 15 फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्यावेळी हा पक्षप्रवेश होणार असल्याचंही विश्वसनीय सूत्र सांगतायत. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बनेही मशाल सोडून हातात धनुष्यबाण घेणार असल्याच्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत. सुभाष बने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यातल्या काही भागात मोठ्या प्रमाणात ताकद आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. माजी आमदार गणपत कदमही शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून सांगितलं जात आहे. गणपत कदम हे राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दरम्यान एकनाथ शिंदेंची भाजपच्या मनसुब्यांना खीळ घातल्याची देखील मोठ्या प्रमाणात आता चर्चा रंगली आहे. ठाकरे गटातील कोकणामधील 3 आमदार शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याने हा भाजपला देखील मोठा धक्का मानला जाणार आहे. कारण रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भाजप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते. त्याचवेळी काही माजी आमदारांना देखील भाजपने संपर्क केला होता असं देखील चर्चा आहे. राजन साळवी हे त्यापैकीच एक होते, पण एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या या सर्व मनसुब्यांना खीळ घातला आहे असं आता मानलं जात आहे. कोकणात उद्धव ठाकरेंना अतिशय मोठा धक्का बसण्याची ही शक्यता वर्तवली जात आहे. असं असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार किरण सामंतांच्या विधानानं मात्र आणखी एका वेगळ्याच चर्चेला उधाण आलं आहे. राजन साळवी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करण्याची चर्चा आहे. मात्र राजन साळवींना एकनाथ शिंदे प्रवेश देतील असं वाटत नाही, असं मोठं विधान किरण सामंतांनी केलं आहे. तर आपल्याला आणि उदय सामंतांना विश्वासात घेऊनच एकनाथ शिंदे राजन साळवींना प्रवेश देतील असं सामंत म्हणाले. त्यामुळे पक्षांतर्गतच पक्षप्रवेशाच्या चर्चेतच असणाऱ्या राजन साळवींच्या नावाला विरोध सुरू असल्याचं एका अर्थानं दिसून येते. एक मात्र नक्की की एकनाथ शिंदेंनी एका दगडात दोन पक्षी मारलेत आणि भाजपच्या गळ्याला लागत असलेल्या राजन साळवींना मात्र त्यांनी आपल्याकडे खेचून आणण्यात यश मिळवल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात होताना दिसते आहे. आता येणारा काळच ठरवणार आहे की खरंच हे तीन नेते ठाकरेंची साथ सोडून म्हणजेच मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेणार का, हे येणारा काळ ठरवणार आहेच. धन्यवाद.